यशश्री शिंदेचा मारेकरी नराधम दाऊद शेखला फाशीची शिक्षा व्हावी, संपूर्ण उरण बंद करून जनतेचा आक्रोश. यशस्वी शिंदे हिची हत्या करणाऱ्या दाऊद शेख या नराधमाला शिक्षा व्हावी म्हणून 28 जुलै रोजी संपूर्ण उरण बंदसाठी सर्व नागरिक रस्त्यावर उतरले. यशस्वी शिंदे ही तरुणी हरवली असल्याची तक्रार पोलीस स्टेशनला गुरुवारी 25 जुलैला केली होती. शनिवारी सकाळी प्रात्यविधीसाठी गेलेल्या एका इसमास उरणकोट नाका पेट्रोल पंपाच्या मागे छिन्न विच्छिन्न अवस्थेत स्तन कापलेले, गुप्तांगावर आणि पोटावर वार, डोके पूर्ण ठेचलेले अशा अतिशय क्रूररित्या मारून यशस्वी हिचा मृतदेह सापडला होता. पोलिसांना माहिती होताच घटनास्थळी येऊन पंचनामा करून प्रेत पोस्टमार्टमसाठी इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये पाठविण्यात आले. यशस्वी शिंदेच्या खुनाचा संशयित आरोपी दाऊद शेख याला लवकरात लवकर अटक करून फाशीची शिक्षा व्हावी म्हणून प्रत्येक स्तरातून नागरिकांनी तसेच सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी रस्त्यावर येऊन निषेध व्यक्त केला. आरोपीला लवकरात लवकर शिक्षा व्हावी म्हणून पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशीही उरण शहर संपूर्ण बंद ठेवण्यात आले.
बरोबर आहे.
तुमची जबाबदारी नैतिकतेनं पार पाडली.
साहेब, करत आलोय आम्ही. वेळ येणार नाही.
तुम्ही पूर्णपणे फेल ठरला.
आम्ही आरोपी आणणार.
तुम्ही पूर्णपणे फेल ठरला.
नाही हो, शक्यच नाही. आरोपी येणार.
आता ही जर तुमच्या घरची पोरगी असती तर
आरोपी
प्रशासन करतोय काय?
मग आरोपी भेटला, न्यूज आली कशी काल?
द्या ना आम्हाला.
ईटीव्हीने त्यांना कर्नाटकवरून पकडला त्याला बॉर्डरवरनं.
आम्हाला भेटलेला, आम्ही 2 दिवसात आता बोलतात आम्ही शोधून काढू.
मग एवढा टाइम काय करत होते?
तुम्ही बोलू नका आम्हाला. आम्ही लीडवर काम करतोय.
फार जबाबदारी
लीडवर काम करतोय.
त्यांना त्यांना तिथे त्यांना त्यांना तिथे त्या ऑफिसमध्ये नेऊन सगळ्यांना तिथं गेले मोठी मोठी माणसं.
100% आम्ही आणणार.
तुमची जबाबदारी व्यवस्थितरित्या
आरोपी आम्ही आणणारच.
आणि 2 दिवस सिनियर साहेब बोलतात आरोपी आणणार. आम्हाला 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 रायटिंग मध्ये लिहून द्या. आम्हाला आता रायटिंग मध्ये लिहून द्या.
तोपर्यंत उरण एसटी ट्रेन सर्व बंद.
भीमसैनिक बापाने आमच्या कायदा लिहिला म्हणून आम्ही आधी शांत होतो. हे जर घुसले तर उरण करायला वेळ नाही लागणार.
त्या कायद्यावरच काम
ताई, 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 एक मिनिट, प्लीज, प्लीज, प्लीज. तुम्ही आम्हाला रायटिंग मध्ये लिहून द्या की बाबा आम्ही 24 hours, 48 hours, म्हणजे 24 तासामध्ये, 48 तासामध्ये किंवा संबंधित 4 दिवसामध्ये.
ऑलरेडी बोलले 2 दिवसात.
त्यांनी बोललं, ओरली बोललं काय हो? ओरली नाही.
म्हणजे
आम्हाला ह्याचं रायटिंग मध्ये पाहिजे, आम्हाला प्रॅक्टिकली पाहिजे.
लिखित स्वरूपात घ्यायचा. 100%, 100% लिखित स्वरूपात घ्यायचं. लिखित.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, उरण. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.